नमस्कार. आता मांडवामध्ये सायली येऊन पोचलेली असते. आता सायलीला बघून प्रियाच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या असतात. प्रिया खूपच हादरलेली असते. ती म्हणते, आता काय करायचं, आता ही सायली तर इथे येऊन पोचली आहे. आता प्रिया सायलीकडे जाते आणि म्हणते, तिचा हात पकडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली इथे येण्याची? तू मुळात इथे आलीस कशाला? आली आहेस तशीच इथून निघून जा. तुझं आता इथे काहीही होणार नाही, कारण माझं आणि अर्जुनचं आता लग्न होत आलंच आहे. आता फक्त मंगळसूत्र घालायचं बाकी आहे. सायली म्हणते, तेच तर महत्त्वाचं आहे. मंगळसूत्र तर त्यांचं माझ्या गळ्यात आहे. त्यांच्या नावाचं मंगळसूत्र मी माझ्या गळ्यात ऑलरेडी घातलेलं आहे, त्यामुळे ते आता तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालूच शकत नाही. ते मंगळसूत्र सुद्धा ते माझ्याच गळ्यात घालणार आहेत, कारण आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं सायली काही काय बोलते, ही मुलगी काय बोलते? तेव्हा लगेच प्रतिमा आता सायलीची साथ देते आणि म्हणते, हो पूर्णाई, अहो सायली आणि अर्जुनचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की त्या दोघांचं तुम्ही लग्न लावून द्या. तेव्हा रविराज म्हणतो, प्रतिमा तू तू या मुलीच्या बाजूने बोलतेस? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो रविराज, अहो खरंच सायली आणि अर्जुनचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, कारण सायलीच्या मनात मी अर्जुनबद्दल प्रेम भावना बघितल्या आहेत आणि अर्जुन देखील या लग्नाला मनापासून तयार नाही आहेत. त्याने फक्त आणि फक्त पूर्णाईसाठी तो या लग्नाला तयार झाला आहे. त्याचं आपल्या तन्वीवर अजिबात प्रेम नाही. मग असं प्रेम नसताना लग्न लावून देणं तुम्हाला तरी योग्य वाटतं का रविराज? जिथे प्रेमच नाही, विश्वास नाही, तो संसार कसा टिकणार? आणि अर्जुन जर उद्या लग्न झाल्यावर सायलीचा विचार करत बसला तर परत या तन्वीला वाईट वाटेल आणि त्या दोघांचा संसार नीट नाही झाला तर परत आपल्याला टेन्शन येईल, आपल्याला वाईट वाटेल, आपल्या मुलीचा संसार मोडला. त्यामुळे संसार मोडण्याच्या आधीच आपण तो बसूया नको. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, प्लीज सायलीला माफ करून तुम्ही अर्जुन आणि सायलीचंच लग्न लावा. आता मात्र सायलीच्या बाजूने एक व्यक्ती बोलल्यामुळे तिथलं वातावरणच बदलून जातं. अर्जुन हातात मंगळसूत्र घेऊन तसाच उभा होत असतो. त्यानंतर प्रतिमा म्हणते, अर्जुन ते मंगळसूत्र तन्वीच्या नाही तर तू सायलीच्या गळ्यात घाल. तेव्हा लगेच सायली पुढे येते आणि अर्जुन सायलीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. आता इथे प्रतिमाने सगळ्यांनाच मोठा धक्का दिलेला असतो. प्रियाला प्रतिमाचा खूपच राग येतो. प्रिया प्रतिमाच्या अंगावर धावून जाते आणि म्हणते, काय केलंस तू हे आई? स्वतःच्याच मुलीचा संसार तू मोडलास. अगं कशी असशील तू आई? मला लाज वाटते तुला आई म्हणायला. आता रविराजला राग येतो, कारण प्रियाने सगळ्यांसमोर प्रतिमाचा अपमान केला असतो. रविराज प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, मला सुद्धा तेच वाटत होतं की अर्जुन या लग्नाला मनापासून तयार नाहीये, कुणी त्याच्यावर जबरदस्ती करतंय असं मला वाटत होतं आणि ते आता मला समजलं आहे. अर्जुनचं तुझ्यावर प्रेमच नाही आहे तन्वी, त्यामुळे हे लग्न नाही होऊ शकत. लगेच प्रिया म्हणते, बाबा बाबा तुम्ही पण आता आईसारखं बोलताय, तुम्ही सुद्धा तिची साथ देताय. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, हो बाळा, उद्या या अर्जुनने तुला दुखावलं आणि तुझ्या डोळ्यात पाणी आलं तर ते मला सहन होणार नाही, त्यामुळे तुझ्या डोळ्यात पुढे पाणी येऊ नये म्हणून मी आधीच तुला वॉर्न करतोय. खरंच हे लग्न नाही होऊ शकत. आता मात्र प्रतिमाने सगळ्यांना सत्य सांगून सगळ्यांनाच मोठा धक्का दिलेला असतो.
पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.